पहिल्या दिवसापासूनच म्हणत होतो की ही निवडणूक धनशक्तीच्या विरोधात जनशक्ती अशी निवडणूक आपल्याला पाहायला मिळाली तर निवडणूक सुरू झाल्यापासून मी ज्या ज्या वेळेस प्रत्येक गावात गेलो प्रत्येक गावातल्या काही लोकांनी त्यांना जे पैशाची पाकिटं दिली ते मला स्टेजवर आणून दिले आज तर इतका म्हणजे या नगर दक्षिण लोकसभा मतदारसंघामध्ये आज खऱ्या अर्थाने विखे परिवाराचा पैशाचा पाऊस पडलेला आहे आत्ता माझ्या तालुक्यातून मला काही फोन आले आमचा काहीतरी भाजपचा अध्यक्ष का भाजपचा कार्यकर्ता त्याला पैसे वाटतं आणि रंगी हात लोकांनी पा पकडला काहीतरी आठ नऊ लाख रुपये निघले व्हिडिओसुद्धा आला आत्ता परत शिवसेना शिंदे ता तालुका प्रमुख वनकुट्यात ता ता पण पकडला त्याच्याकडं पण पैसे काहीतरी निघले म्हणजे ही निवडणूक पाहिली असेल आणि धनशक्ती तर झालीच तर दुसऱ्या बाजूने स्वतःचा किती गैरवापर करावा आज नगर शहरामध्ये आमचा जो नारा आहे अनिल भैया राठोडानंतर भयमुक्त भयमुक्त नगर या ठिकाणी एका नगरसेवकाच्या ऑफिसमध्ये जाऊन त्याला मार आण होती हा सुद्धा प्रकार समोर आलेला आहे म्हणजे गुंडशाही यांचीच धनशक्ती यांचीच प्रशासनाचा तर इतका गैरवापर केला मी आता सिद्धार्थ नगर या भागामध्ये आमचे नगरसेवक काँग्रेसचे नगरसेवक दीप चव्हाण यांच्या घरी सहज भेट देण्यासाठी गेलो तर त्या ठिकाणी घरात पी एस आय यावा हा कोणता प्रकार जर एका मी आमदार नगरसेवकाच्या घरी त्या ठिकाणी सहज भेट देण्यासाठी गेलो तर घरात येण्याचं कारण नाही ना पी आयचं ते पी एस आय पी एस आयचं नाव मला नाही सांगता आता घरात आला हा या ठिकाणी गैरवापर या ठिकाणी केलेला आहे प्रशासनात माझ्याकडे एलसीबी डिपार्टमेंटचे काही व्हिडिओ आहेत काही पोलीस एलसीबीच्या डिपार्टमेंटच्या काही कर्मचाऱ्यांचे त्यांनी आज व्यावसायिक लोकांना सांगितलं जर तुम्हाला व्यवसाय करायचा असेल तर निलेश लंकेला मतदान नाही करायचं असे जर प्रकार होत असेल तर चुकीच आहे पण तुम्हाला हे सगळं होऊन पण सांगतो तुम्हाला हा प्रकार कधी होतो त्यांच्या पायाखाली वाळू सरकल्यानंतर त्यांना पराभव दिसायला लागल्यामुळं ह्या सगळ्या गोष्टी आपण पाहिलेल्या आहेत मुळं आज विजय तर आमचाच निश्चित आहे पण डिपार्टमेंटला सुद्धा माझी तुमच्याद्वारे विनंती की सम न्याय पद्धतीने तुम्ही प्रशासनाने वागलं पाहिजे